मग मूल्यमापनाची पद्धत आम्हाला नीट सापडत नाही. आता परीक्षा संपल्या, मग काय करायचं काय करायचं? आता नोंद वहीची पद्धत आहे, सगळ्यांना नोंद आहे, वर्षभर नोंद करायची त्या मुलाची. हा चांगला क्रिकेट खेळतो, ही मुलगी चांगली रांगोळी काढते, हिचं हस्ताक्षर छान आहे, चांगली आहे ती पद्धत, निर्दोष आहे त्यातली त्यात. परंतु प्रशासनाचं म्हणणं आहे नोंदी सुद्धा सकारात्मक करायच्या, नकारात्मक करायच्या नाही. केल्या तर मुलांच्या बालमनावर परिणाम होईल. एका विद्यार्थ्यानं दुसऱ्याची कंपासपेटी चोरली, गुरुजींनी हे पाहिलं. आता याची नोंद कशी करायची? असं तर लिहिता येणार नाही हा चोर होणार आहे, कारण त्याच्या बालमनावर परिणाम होईल, त्याचे वडील धावून येतील, प्रशासन आपल्याला दोषी धरेल. त्यांनी मुख्याध्यापकांना विचारलं, असं असं झालं, मुलानं दुसऱ्याची कंपास चोरली, काय नोंद करायची? ते म्हटले तुमचा वर्ग आहे, तुम्ही पाहून घ्या, काही अनुदान वगैरे आलं तर मी आहे, तुम्ही इकडं लक्ष देऊ नका, मी तिकडं देत नाही. मग गुरुजींनी शांतपणे विचार केला आणि त्याची सकारात्मक नोंद केली. सदरहू मुलाला मित्रांच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे. आता हीच वही जर आठवीच्या मॅडमकडे गेली आणि त्यांनी जर पाहिलं या मुलाला मित्रांच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे, याच्या या छंदाला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, तर त्यांची पर्ससुद्धा जागेवर राहणार नाही.